हां, तर नमस्कार मंडळी, आम्ही आलो आता दख्खनचा राजा ज्योतिबा, ज्योतिबांचं दर्शन घ्यायला आलो आहे आम्ही. तर आम्ही चाललो दर्शनाला. पब्लिक कमी आहे, हवा एकदम थंडगार सुटलेली आहे आणि मस्त एकदम थंड वातावरण आहे. आणि सकाळी वाजले आता 6:30 वाजलेत फक्त. तर आम्ही समोर बघा मंदिर आहे, दख्खनचा राजा. आमची मंडळी पुढे पुढे चाललेली आहे, मागे बघतच नाही कोण अजिबात. उठलं गाडीतून उतरली की डायरेक्ट चालायला लागतं ना. हे बघा खिशात हात घालून बघा भाऊजी <laughs> करतात.
समोर पायऱ्या आहेत उतरायला. खाली होते मंदिर, म्हणजे खालची वरती उतरायला, नंतर ते उतरायचं होतं. राहण्याची उत्तम सोय आहे इकडे, पण राहण्याची सोय आहे आपली, तर आपण तिकडे राहायला गेलो. सर्व पाय लाल झाले.
जवळ आला आता आम्ही 2 मिनिटात पोहोचू. हे खाली बघा रे, खाली बघा, हसू नका. आम्ही आता पोचतोय खाली, पोचलो नाही अजून. आता मंदिराकडे चाललोय आम्ही. मस्त वातावरण होतं, दुकानं सर्व बंद आहेत. हे बघा आता चालू चालू सकाळी 6:30 वाजलेत, दुकानं अर्धे बंद आहेत, नंतर चालू होते दुकानं. हा मंदिर आहे बघा. घ्या एक नारळ घ्या,
50 वाला आहे, 150 वाला आहे.
घ्या घ्या 50 घ्या,
आले ते पैसे.
या लवकर चला. ज्योतिबाच्या नावानं, ज्योतिबाच्या नावानं.
बाहेर काढा मंदिरला फक्त खोबर नाही घेत. चप्पल ठेवा तिथे एका साईडला.
चला आता आम्ही जातोय दर्शनाला.
चप्पल ते काय बाधा वगैरे नसतं, ठेवा तिथे.
बघा मंदिर आहे, आमची मंडळी पण उतरली दर्शन. पहिला असं मंदिर भेटलं की आम्ही उतरत आलो, नाही प्रत्येक मंदिरात चढण असते. हा बघा मंदिर पूर्ण लाल झालेलं आहे. नारळांचा ढीग बघा इथं, इथं नारळ फोडत का. मंदिर एकदम भारी आहे बघा.
ज्योतिबाच्या नावानं आम्ही आता दर्शनाला चाललोय. हा बघा सर्व गुलाबी होऊन जाईल. मंदिर तर चांगलं आहे. तर आतले तर व्हिडिओ भेटले आम्हाला, तर आम्ही घेण्याचा प्रयत्न करू आतले व्हिडिओ.
आपण लवकर पब्लिक नाही, नाही पब्लिक असते.
भाऊजी इकडनं असेल. आम्ही आता चाललो आहे एंट्री गेटमधून एंट्री केली आतमध्ये मंदिरात जायला. सर्व मंडळी आले आमचे. हा बघ एंट्री आहे बघा.
तुम्ही काय सगळे सगळे व्हिडिओ करा. आमचं दर्शन चालू आहे. ठीक आहे.
आणि मग ज्योतिबाच्या नावानं चांग जय जय बजरंगबली. तर आता आम्ही जय अंबा माता, जय घनश्याम. तर आता आम्ही दर्शन वगैरे मस्त झालेलं आहे आमचं, एकदम फर्स्ट क्लास दर्शन झालेलं आहे. तर गर्दी नसल्यामुळे आम्हाला चांगलं दर्शन भेटलं. बघा मंदिर बघा.
काम देणू काय नाही ती पात्रा बनवतो बाहेर.
जय गोमाता. काम देणं रे गाय गाय
रामेश्वर मंदिर पण.
रामेश्वर, जय शिवशंकर. रामेश्वर मंदिर. आता आम्हाला निघायचं आहे पुढं, म्हणून आम्ही जास्त वेळ न घेता पुढे जातोय.
कुंड आहे.
इथं कुंड आहे बघा.
तर आता आम्हाला भरपूर वेळ झालेला आहे, आमचं दर्शन वगैरे घेऊन झालेलं आहे. तर आम्ही निघतो आता इथून. आम्हाला पुढे जायचं आहे, त्या आम्हाला भरपूर वेळ झालेला आहे, त्याच्यामुळे आम्ही निघतो आता. बघा आता पब्लिक वाढत चालले. मग आता 7 वाजले, त्याच्यामुळे आता पब्लिक वाढत चालली. जय बाबा, जय जय काळभैरव देवा. तर आमचं आता दर्शन घेऊन झालेलं आहे, आमचं आता दर्शन घेऊन झालेलं आहे. हा ब्लॉग आपण इथेच एंड करतोय. तर हा व्हिडिओ आवडला तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट द्यायला विसरू नका. ज्योतिबाच्या नावानं, ज्योतिबाच्या नावानं. तर आम्ही आता इथेच आमचा व्हिडिओ एंड करतोय. तर आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.